या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी इथल्या मठातील लाडकी हत्तीन महादेवीला गुजरातमधील वनतारा प्रकल्पात हलवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र हा निर्णय अत्यंत दुर्दैवी असल्याचं मत आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी व्यक्त केलं.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी इथल्या मठातील लाडकी हत्तीण महादेवीला गुजरातमधील वनतारा प्रकल्पात हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावर बोलताना आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी हा निर्णय अत्यंत दुर्दैवी असल्याचं सांगितलं. तसंच आंतरराष्ट्रीय निधी गोळा करण्यासाठी पेटा संस्था अशा बनावट प्रकरणांचा वापर करत असल्याची गंभीर टीकाही त्यांनी केली आहे. त्यांनी यावेळी सुंदर या हत्तीचं उदाहरण देत सांगितलं की ज्योतिबा देवस्थानातील हत्तीला बन्नरघट्टा अभयारण्यात हलवण्यात आल्यानंतर त्यांची मानसिक स्थिती ढासळली होती. त्यानंतर त्याने आपल्या माहुताचा जीव घेतला आणि तीन वर्षात त्याचं निधनही झालं. महादेवीच्या बाबतीत नांदणी येथील लोकभावनेचा विचार न करता सरळ सरळ तिचा अनादर केला गेला, अशी भावना कोरे यांनी व्यक्त केली आहे.
नांदणीच्या महादेवी हत्तीचं वनताराला पाठवण्याचा जो निर्णय झाला हा खरं तर अतिशय दुर्दैवी असा निर्णय आहे. आमच्या ज्योतिबा मंदिरासाठी सुद्धा मी अशा प्रकारचा हत्ती आणला होता. तिथं सुद्धा अनेक वर्षांच्या धार्मिक परंपरा जपल्या जाण्याचा इतिहास होता. नांदणीच्या मठात सुद्धा जवळजवळ सहाशे वर्षापासून अशा प्रकारची परंपरा हे आपण सगळेजण बघत होतो आणि ज्या पद्धतीनं काळजी त्या ठिकाणी घेतली जात होती. प्राणी मित्र संघटना आहे, या संघटना विदेशातून फंडिंग मिळवण्यासाठी म्हणून खरं तर अशा प्रकारच्या खोट्या केसेस तयार करतात. आपल्या देशातल्या न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून निर्णय होतात आणि अनेक लोकांच्या भावना त्या ठिकाणी दुखवल्या जातात. ज्योतिबाच्या हत्तीच्या बाबतीत सुद्धा मी सुप्रीम कोर्टापर्यंत हा संघर्ष नेला होता. मला सुद्धा त्या ठिकाणी यश आलं नाही. पण प्रामुख्यानं आज नांदणीच्या हत्तीच्या निमित्तानं मी ह्या ठिकाणी सांगेन की ज्योतिबाचा आमचा हत्ती सुंदर त्याचं नाव होतं आणि तो हत्ती बन्नरघट्टा अभयारण्यामध्ये त्या ठिकाणी हलवण्याचा निर्णय झाला आणि लोकांना असं वाटतं की त्या ठिकाणी हत्ती पाठवला म्हणजे सगळं व्यवस्थित झालं. पुढच्या इतिहासाची कोण त्या ठिकाणी चर्चा करत नाही, काय घडलं ह्याची माहिती समाजापर्यंत पोहोचत नाही. आणि मला दुर्दैवानं सांगावंसं लागेल की हा हत्ती बन्नरघट्टा अभयारण्यामध्ये गेल्यानंतर खरं तर तो हत्ती मानसिकदृष्ट्या इतका विचलित होता, तो इकडून जायला तयार नव्हता. त्याला नेताना सुद्धा बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन देऊन त्या ठिकाणी न्यावं लागलं आणि तिथं गेल्यावर सुद्धा त्या हत्तीच्या हातून त्याची देखभाल करायसाठी जो माणूस होता तो मारला गेला. पण ही बातमी सुद्धा कुठं बाहेर त्या मंडळीने येऊ दिली नाही. लगेच तीन वर्षानं त्या बन्नरघट्टा अभयारण्यामध्ये सुंदर हत्तीचा मृत्यू झाला आणि म्हणून ज्यांना कुणाला वाटते की आम्ही फार मोठं काहीतरी हे करतोय, मला फार वाईट वाटते आज पुन्हा ह्या नांदणीच्या ग्रामस्थांच्या, विशेष करून जैन समाजाच्या आक्रोशातून हा विषय समाजासमोर आलाय.